हॅलो, इयत्ता दहावी, नमस्ते. MAMI CLASS आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. चला तर मग एक मार्कासाठी गणित अगदी पटकन एक फॉर्म्युला वापरून कसा सोडवायचा ते चला पाहूया. बघा, एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद एक दिले असून एनवे पद किती दिलेले आहे? वीस. जर एस एन बरोबर तीनशे नव्याण्णव असेल तर एनवे पद म्हणजे एन काढायचं आहे. चला तर इथं काय दिलेलं आहे? टी वन. हे उत्तर अगदी शॉर्ट फॉर्ममध्ये सोडवायचं आहे बाळांनो. टी वन बरोबर ए बरोबर एक दिलेला आहे. त्यानंतर टी एन विसावे पद, टी एन म्हणजे एनवे पद वीस दिलेलं आहे. इथे एन आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एस एन बरोबर किती दिलेला आहे? तीनशे नव्याण्णव. कोणता फॉर्म्युला वापरायचा? फॉर्म्युला वापरण्यासाठी कन्फ्यूज होण्याची गरज नाही, कारण इथे एस एन दिलेलंच आहे. चला तर मग एस एन बरोबर एन छेद दोन कंसामध्ये टी वन अधिक टी एन. हा फॉर्म्युला माहिती आहे ना? पहिलं पद आणि शेवटचं पद दिलं असेल तर या फॉर्म्युलाचा उपयोग केला जातो. एस एन ची किंमत किती दिलेली आहे आपल्याला? तीनशे नव्याण्णव बरोबर एन काढायचं आहे छेद दोन, टी वन किती आहे? एक अधिक टी एन किती आहे? वीस. मग तीनशे नव्याण्णव एन छेद दोन, वीस आणि एक एकवीस, कारण हे गुणाकारामध्ये आहे. ते काय करूया, इथं एन इकडंच ठेवूया. हे तीनशे नव्याण्णव आणि हे दोन्ही काय येणार मग इकडं गुणा, इथं दोन हे गुणाकारामध्ये येणार आणि एकवीस हे भागाकारामध्ये येणार, कारण इथं एकवीस छेद दोन तयार होतात, होतात की नाही? एकवीस छेद दोन उलटून दोन छेद एकवीस तयार झाले, बरोबर एन वे पद येणार, म्हणजे एकवीस एके एकवीस, एकवीस एके एकवीस राहिले अठरा, एकवीस नव्वे एकशे एकोणनव्वद, एकोणीस दोन्ही अडतीस आलं ना? एन वे पद किती आहे? सोपं, अगदी एक मार्क्स मिळून गेला. Thank you बाळांनो.